नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. येन केन प्रकारेण महाराष्ट्र जिंकण्यासाठी काही शक्ती ताकदीने कामाला लागलेल्या आहेत. साम दाम दंडभेद यापैकी कशाचाही या शक्तींना वावडं नाही आहे. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड आणि ऑल इंडिया उलेमा कौन्सिल या दोन संघटनांनी उघडपणे महाविकास आघाडीशी डील केलेलं आहे. चित्र असं दिसतंय की पैशाच्या राशी ओतण्यात येत आहेत. एकशे पंचवीस कोटी रुपयाची देवाणघेवाण Malegaon च्या बँकांमधून झालेली आहे आणि यापेक्षाही गंभीर बाब म्हणजे याच ठिकाणी अडीचशे कोटीचा हवालाचा व्यवहारसुद्धा झालेला आहे. हा पैसा अर्थातच विदेशातून आला असण्याची शक्यता आहे आणि हे जर सत्य असेल तर महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुकांमध्ये विदेशी शक्तींचा थेट हस्तक्षेप होतोय. महाराष्ट्र हे देशातलं आर्थिकदृष्ट्या अव्वल असलेलं, शक्तिमान असलेलं राज्य आहे आणि निवडणुकांचा धुरळा इथे वातावरण तापवतोय. पैशाचं मोठ्या प्रमाणात वाटप सुरू आहे. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे Sajjad Nomani यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपला पाठिंबा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आहे असं जाहीर केलेलं आहे. हा मामला दिसतो तितका सरळ नाही आहे. हा फक्त आश्वासनांच्या देवाणघेवाणीचा मामला नाही आहे. इथे पैशाची सुद्धा मोठ्या प्रमाणात पेरणी झालेली दिसते. पैसा निश्चितपणे वाटला जातोय. हा पैसा वाटला जातोय मुस्लिम मतांचे ठेकेदार असलेल्या मौलवींना, ओलेमांना आणि गल्लीबोळातले ते माफिया ज्यांची मुस्लिम मतांवर पकड आहे. निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची देवाणघेवाण होते आणि या देवाणघेवाणीसाठी पैशाची ने आण आवश्यक ठरते. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकांची या ने-आणीवर बारीक नजर आहे आणि त्यातूनच नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला कुलाब्यामध्ये नऊ कोटी रुपये किंमत असलेले डॉलर सापडले. विक्रोळीमध्ये सहा टन चांदी जप्त करण्यात आली. अनेक ठिकाणी दागिने सापडत आहेत, रोकड सापडते, परंतु Malegaon मध्ये जे काही सापडलेलं आहे, जे काही उघड झालेलं आहे ते प्रकरण वेगळं दिसतंय. तो एक व्यापक कटाचा भाग दिसतोय. ED आणि इन्कम टॅक्स अर्थात आयकर विभाग या प्रकरणामध्ये तपास करतोय. निवडणूक आयोगाचं सुद्धा लक्ष आहे आणि यातून एक मोठा खुलासा होण्याची शक्यता आहे. दोन नंबरच्या कामासाठी जगभरामध्ये हवालाचा वापर गेल्या अनेक दशकांपासून सुरू आहे. जगातल्या कुठल्याही भागातून कुठेही कोट्यावधी रुपये जर पाठवायचे असतील आणि कमी वेळात पाठवायचे असतील तर हवालासारखं माध्यम नाही आहे. अर्थात हे बेकायदेशीर माध्यम आहे. आता याला जोड मिळाली आहे CryptoCurrency ची. दोन नंबरचे धंदे आणि दहशतवादी कारवायांसाठी या दोन्ही माध्यमांचा अगदी सढळ हस्ते वापर होत चाललेला आहे. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी इस्रायलमध्ये जो जबरदस्त दहशतवादी हल्ला झाला, जो हल्ला हमासने घडवला, त्या हल्ल्यासाठी पैसा जमवण्यात आला होता क्रिप्टोच्या माध्यमातून. एकशे तीस दशलक्ष डॉलर जमवण्यात आले होते आणि हाच पैसा हमासने इस्रायलमध्ये या हल्ल्यासाठी वापरला होता. महाराष्ट्रामध्ये जो वोट जिहाद सुरू आहे त्याला हवालाने बळ देण्याचं काम सुरू आहे. एकट्या Malegaon मध्ये अडीचशे कोटी रुपये हवालाच्या माध्यमातून आले म्हणजे कल्पना करा अवघ्या महाराष्ट्रामध्ये हवालाचे किती मोठे व्यवहार झाले असतील आणि या हवालाच्या व्यवहारांना निश्चितपणे CryptoCurrency ची जोड असणार. म्हणजे या प्रकरणामध्ये केंद्रीय तपास यंत्रणांना तपासासाठी खूप मोठा वाव आहे. Malegaon मध्ये एकशे पंचवीस कोटीचं जे प्रकरण भाजप नेते किरीट सोमय्या यांनी बाहेर काढलं, ज्यांच्यामुळे Malegaon मध्ये या प्रकरणामध्ये एफ आय आर झाला.
ते प्रकरण आता हळूहळू स्पष्ट होत चाललेलं आहे. सिराज मोहम्मद हरून मेमन हा या प्रकरणातला मुख्य आरोपी. हा काही खूप मोठा आसामी नाही आहे, हा अत्यंत फाटका माणूस आहे. म्हणजे Malegaon मध्ये याचं कोल्ड्रिंक हाऊस आहे. या कोल्ड्रिंक हाऊसच्या मालकाने एकशे पंचवीस कोटीचा व्यवहार केलेला आहे. म्हणजे कल्पना करा की या प्रकरणामागे जी माणसं असतील ती किती खतरनाक असतील. एक कोल्ड्रिंक हाऊस चालवणारा फाटका माणूस, या माणसाच्या माध्यमातून एकशे पंचवीस कोटींची देवाणघेवाण होते. अनेक लोकांच्या खात्यामध्ये एकशे पंचवीस कोटी रुपये टाकले जातात आणि त्यांच्या माध्यमातून ते पुढे सरकवले जातात. हा पैसा निश्चितपणे या सिराज मोहम्मद हारून मेमनचा नाही आहे. मग हा पैसा कोणाचा आहे? अर्थात हा पैसा एखाद्या राजकीय नेत्याचा आहे, माफियाचा आहे किंवा राजकीय पक्षाचा आहे. हा पैसा बोट जिहादसाठी कसा वापरण्यात आला आणि तो कोणी पाठवला याचा तपास सुरू आहे आणि लवकर या प्रकरणामध्ये मोठा खुलासा अपेक्षित आहे. काही शेल कंपन्यांच्या माध्यमातून हे एकशे पंचवीस कोटी रुपये सिराजच्या ताब्यात आले. त्यांनी काही तरुणांना गोळा केलं, त्यांना असं सांगितलं आपल्याला शेतकऱ्यांसाठी काही काम करायचं आहे. त्यांची आधार कार्ड, पॅन कार्ड ताब्यात घेतली, त्यांची बँक खाती उघडली आणि या बँक खात्यांच्या माध्यमातून हे एकशे पंचवीस कोटी रुपये ट्रान्सफर केले आणि ते पुढे सरकवले. या प्रकरणाचा बोभाटा झाल्यानंतर सिराजसोबत दीपक निकम या बँक कर्मचाऱ्याच्या विरोधात सुद्धा एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे. ED आणि आयकर विभाग या प्रकरणामध्ये संयुक्त तपास करतोय. निवडणूक आयोगाचा सुद्धा सहभाग आहे. ईडीने या प्रकरणामध्ये जवळजवळ चोवीस ठिकाणी धाडी टाकलेल्या आहेत. ठाणे, वाशिम, Malegaon, नाशिक, सुरत आणि अहमदाबाद या भागामध्ये या धाडी टाकण्यात आलेल्या आहेत आणि ED या प्रकरणामध्ये अत्यंत सखोल तपास करते. भारतात दहशतवादी कारवायांमध्ये गुंतलेल्या पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया अर्थात पी एफ आय या संघटनेवर केंद्रीय गृह मंत्रालयाने काही महिन्यापूर्वी बंदी घातली होती. या संघटनेचा हवाला व्यवहार आणि CryptoCurrency च्या व्यवहारावर जबरदस्त वर्चस्व होता. त्याचं कारण पी एफ आयचं कनेक्शन पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा I S आयशी होतं आणि I S आयचा हवाला आणि क्रिप्टो या दोन्ही विषयावर वर्चस्व आहे. म्हणजे I S आयच्या सहभागाशिवाय किंवा I S आयच्या आशीर्वादाशिवाय या दोन्ही क्षेत्रामध्ये भारतामध्ये कोणीही काम करू शकत नाही, पाकिस्तानमध्ये कोणी काम करू शकत नाही, आखातामध्ये कोणी काम करू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. पी एफ आयवर बंदी आणल्यानंतर हवाला आणि क्रिप्टोवर जे या संघटनेचं नियंत्रण होतं ते अर्थात संपुष्टात आलं, परंतु त्याच्यानंतर या नियंत्रणाचं केंद्र सरकलं आखातामध्ये. कुवेतमध्ये के I S F नावाची एक संघटना आहे, जी संघटना I S आयच्या सोबत काम करते, I S आयच्या निगराणीखाली काम करते. त्या संघटनेच्या हातात हे हवाला आणि CryptoCurrency चं जे नियंत्रण आहे ते सरकलं आणि या संघटनेच्या माध्यमातून आज भारतामध्ये क्रिप्टोचे व्यवहार होत आहेत, हवालाचे व्यवहार होत आहेत. भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिमांकडून जिहादसाठी पैसा गोळा केला जातो, जकातच्या माध्यमातून गोळा केला जातो. तुम्हाला टेलिग्रामवर एक मेसेज येतो, एक पी डी एफ येतो, त्या पी डी एफमध्ये क्यू आर कोड असतो. तो क्यू आर कोड स्कॅन केला की तुम्हाला जितकी रक्कम द्यायची आहे तितकी रक्कम तुम्ही या कारवायांसाठी देऊ शकता.
एकदा हा पैसा अशा प्रकारे गोळा केल्यानंतर क्रिप्टोच्या माध्यमातून तो गायब होतो आणि परदेशामध्ये पाठवण्यात येतो आणि जेव्हा गरज असते तेव्हा या पैशाचा वापर करण्यात येतो. के I S F ही संघटना सध्या या कामाकडे पाहते आहे I S आयच्या वतीने. त्यामुळे एकूणच क्रिप्टोच्या माध्यमातून, हवालाच्या माध्यमातून जे व्यवहार होतात ते देशाच्या सुरक्षेसाठी अत्यंत खतरनाक असतात. Malegaon च्या बँकेच्या माध्यमातून जे एकशे पंचवीस कोटीचे व्यवहार झाले त्याची तर चौकशी आता सुरू आहे, परंतु Malegaon मध्ये जे अडीचशे कोटीचे हवालाचे व्यवहार झालेले त्याचं काय झालं याचं उत्तर सर्वसामान्य माणसाकडे तरी नाही आहे. आणि केंद्रीय तपास यंत्रणा या प्रकरणामध्ये निश्चितपणे तपास करत असतील, परंतु या अडीचशे कोटींचा वापर नेमका कशासाठी झाला, ते Malegaon मध्ये कशासाठी आलेले, ते निवडणुकांसाठी आले होते का, कोणत्या राजकीय पक्षाने पाठवले होते का, एखाद्या माफियाचा त्याच्यामध्ये संबंध होता का, असे अनेक प्रश्न आता लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. या संपूर्ण घडामोडींचा जर आपण निचोड काढायला गेलो तर त्याचा अर्थ इतकाच निघतो की महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुकांमध्ये फक्त राजकीय पक्षांचा सहभाग नाही आहे. पाकिस्तानात बसलेले माफिया, पाकिस्तानची I S I आणि आखातात बसलेले देशबुडवे हे सगळे या निवडणुकांकडे नजर ठेवून आहेत. हे सगळे या निवडणुकांमध्ये काही अशा शक्ती आहेत ज्या वोट जिहादला बळ देत आहेत, त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न करतायत. Malegaon तले एकशे पंचवीस कोटीच्या माध्यमातून आणि अडीचशे कोटीच्या हवाल्याच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाची एक छोटीशी झलक आपल्यासमोर आलेली आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये असे छोटे छोटे Malegaon अनेक ठिकाणी विखुरले गेलेले आहेत. भिवंडीमध्ये आहेत, मुंब्र्यामध्ये आहेत, अनेक ठिकाणी आहेत. आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचा हवाला, अशा प्रकारचा वोट जिहाद, अशा प्रकारचे व्यवहार झाले असण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे तपास यंत्रणांना खूप मोठा वाव आहे या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी. त्यामुळे या प्रकरणामध्ये वरवरचा तपास न होता सखोल तपास होणं अपेक्षित आहे. या प्रकरणाच्या मुळाशी जाणं अपेक्षित आहे, जेणेकरून महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्येच नाही, एकूणच जिहादसाठी जे लोक अर्थपुरवठा करतात, जिहादला जे लोक बळ देतात वेगवेगळ्या प्रकारच्या जिहादला, त्या लोकांचे चेहरे, त्या लोकांची पाळंमुळं या प्रकरणाच्या माध्यमातून जनतेच्या समोर येतील अशी अपेक्षा आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.